विधानसभेमध्ये महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीला मिळालेल्या प्रचंड यशामध्ये दहा शून्य असा ऐतिहासिक निर्णय सुद्धा कोल्हापूरच्या जनतेने घेतला आणि या मंत्रिपदाच्या सगळ्या नवीन निवडीमध्ये सुद्धा आदरणीय मुश्रीफ साहेब आणि मुश्रीफ साहेबांच्या बरोबर माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्याला सुद्धा संधी मिळाली. आज पहिल्यांदा मंत्री म्हणून आज कोल्हापूरमध्ये आदरणीय मुश्रीफ साहेबांनी आपण सगळ्यांनी या ठिकाणी आम्हा सर्वांचं अत्यंत उत्स्फूर्तपणानं स्वागत केलं. अत्यंत चांगली जबाबदारी महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर दिलेली आहे. निश्चितपणाने या संधीचं सोनं करताना प्रत्येक कार्यकर्त्याला आणि प्रत्येकाला सुद्धा समाधान आणि अभिमान वाटेल अशा पद्धतीचं काम करण्याचा संकल्प सुद्धा मी निश्चितपणाने करेन. आजच्या या उत्स्फूर्त स्वागताबद्दल तमाम सगळ्या कोल्हापूरवासियांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि जेवढं उत्स्फूर्त आपण सगळ्यांनी स्वागत केलंय तेवढंच ताकदीचं आणि शक्तीचं काम सुद्धा या मतदारसंघात नव्हे तर आता महाराष्ट्रात करण्यासाठी आपण सगळ्यांनी आशीर्वाद द्यावा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कधी नाही ते इतक्या प्रचंड भव्य प्रमाणामध्ये कोल्हापूर जिल्ह्याच्या जनतेनं भरभरून मतं या महायुतीला दिली आणि दहाच्या दहा जागा या महायुतीच्या प्रचंड मतांनी निवडून आणल्या. याबद्दल कोल्हापूरच्या जनतेचं मी मनपूर्वक पहिल्यांदा आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आता या राज्यामध्ये सुद्धा जवळजवळ दोनशे सदतीस दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी या महायुतीच्या जागा निवडून आलेल्या आहेत. परवा आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी भाषणामध्ये सांगितलं की हे प्रचंड ज्यावेळी मताधिक्य किंवा आपल्याला जनाधार मिळत असतो त्यावेळी अपेक्षांचं सुद्धा ओझं फार मोठं असतं. आज आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मी असेन किंवा प्रकाश आबिटकर दोन कॅबिनेट मंत्री म्हणून आणि याच तालुक्याचे याच जिल्ह्याचे भूमिपुत्र चंद्रकांत दादा पाटील हे तिसरे मंत्री या जिल्ह्यातले झालेले आहेत. आणि म्हणून मगापासून आम्ही सर्व प्रसार माध्यमांच्या मित्रांना सांगतोय की एक प्रचंड जबाबदारी आमच्यावर आलेली आहे. या कोल्हापूर जिल्ह्याचे अनेक प्रलंबित प्रश्न आहेत.
राज्याच्या जनतेच्या ज्या अपेक्षा आहेत ते सोडवण्यासाठी आम्ही प्रामाणिकपणानं आम्ही अतिशय प्रयत्न करू. आम्ही क्षणभरही विश्रांती घेणार नाही. आपल्या कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासाला आणि राज्याच्या जनतेला त्यांच्या ज्या अपेक्षा असतील तो पूर्ण करण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न करू. खाते वाटपाबद्दल अनेक प्रसार माध्यमांनी विचारलं. आता कॅबिनेट मंत्रिपदाची तरी आम्ही शपथ घेतलेली आहे. आता त्यांनी नेते, माझे नेते अजितदादा पवार असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, ही तिघं मिळून आम्हाला जी जबाबदारी देतील ती अतिशय प्रामाणिकपणानं जबाबदारी पार पाडू आणि तुम्हाला अभिमान वाटेल असं आम्ही काम केल्याशिवाय राहणार नाही.